अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुक्यातील देवघट गावात अक्षदा कलशाची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात, डीजेच्या गजरात श्रीरामांचा जयघोष करत गावातून कलशाची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रदीप बच्छाव, प्रवीण ठोके, उमेश मोरे, अमोल खलसे, राकेश निकम, गावातील हरिभक्तपरायण भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी तसेच.
मशिदी सगळ्या पाडल्या गेल्या आणि ही ताकद हिंदूंची दाखवली गेली. आणि अशा प्रकारे ज्या बाबरच्या निशाणी जी होती कुरक्रमा बाबर, ती मशीद पूर्ण ना जमीनदोस्त केली आणि मग प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं राहावं असा लढा चालू झाला. आणि तो लढाचा निकाल आत्ता मागे दोन वर्षापूर्वी आला. बंधूंनो, काही विषय नव्हता माझा, न्यायालयाचा निकाल लागला होता आणि मी मालेगावला आलो होतो. असं वाटलं होतं की यावेळेला निकाल चांगला लागणार आहे, कारण सरकार खूप हिंदू विचाराचं पण आहे आणि संघाचं काम खूप वाढलं आहे. संघाने सगळा हिंदू समाज जागा केलेला आहे आणि म्हणून आता आपलं सगळं विषय बरोबर होईल असं वाटलं असताना त्या याच्यामध्ये निकाल लागला. आता निकाल लागल्यानंतर सगळा निकाल आमच्या बरोबर लागला. सकाळी मला पोलीस घ्यायला आले की तुम्हाला जरा पाच दिवस आमच्या बरोबर राहावं लागेल. म्हटलं का बरं बाबा, म्हणजे हिंदू कार्यकर्त्यांना कशा प्रकारे त्रास द्यायचा हा विषय अजून चालू आहे होता. खऱ्या अर्थाने आता हा सगळा निकाल लागला आहे. प्रभू रामचंद्राचं मंदिर होतं उभं राहत आहे. मंदिर अगदी भव्य दिव्य उभं राहत आहे. तीनशे साठ फूट रुंद आणि एकशे एकसष्ट फूट उंच असं भव्य राम मंदिर अयोध्येमध्ये आता उभं राहिलेलं आहे. तीन मजली मंदिर आहे आणि म्हणून हे मंदिर संपूर्ण हिंदू समाजाला, ह्या राष्ट्राला प्रेरणा देणारं मंदिर आहे. म्हणून मी म्हणतो की हे राम मंदिर नाही तर हे राष्ट्र मंदिर आहे. या मंदिराकडे आम्हाला सगळ्यांना प्रेरणा मिळणार आहे, प्रभू रामचंद्राची प्रेरणा मिळणार आहे. यापुढे कधीही आमचा हिंदू समाज हा सहन करणार नाहीये. हिंदू समाज आता संघटित झाला आहे आणि आता खऱ्या अर्थाने आमची पुढची कूच जे आहे हिंदू राष्ट्राकडे. आता हे हिंदू राष्ट्र झालेलं आहे. आता रामाचं झालं, नंतर मथुरेचं होणार आहे. आणि म्हणून जरा सर्व जे आपल्या गतकाळामध्ये आमचा जो आम्हाला जो त्रास दिला गेला आहे ते सगळं पुसलं जाणार जाणार आहे. सर्वांनी ह्या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. संपूर्ण जग पाहतं या देशाकडे.
संपूर्ण जग हे देशाची अशी आर्थिक अवस्था होती की खूप देश खाली गेला होता. आज प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने जगामध्ये आता आमचा चौथा क्रमांक आलेला आहे आणि हिंदू राष्ट्र असा विषय आलेला आहे. आणि प्रभू रामचंद्रांचे जे विचार होते संपूर्ण जगाने मान्य केलेले आहे. अनेक ख्रिश्चन राष्ट्र आता प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायला लागलेले आहेत. परवा त्या बेलापूरमध्ये, या श्री श्रीरामपूरच्या जवळ बेलापूर आहे, तर बेलापूरच्या मुस्लिमांनी एक्कावन्न हजार रुपये दिले मंदिराला. त्यांनाही कळतंय की आम्ही पूर्वी काळात आम्ही हिंदू होतो. मुस्लिमांच्या तुम्ही सहा पिढ्या सात पिढ्यापूर्वी जा तुम्ही मागे, तर काय आहे, तो कोणीतरी आयरे आहे, कोणी जाधव आहे, कोणी पवार आहे, कारण ते मारून जोडून मुसलमान केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांना आता पुढे काळजी घ्यायची आहे की आता रामाचं मंदिर उभं राहिलेलं आहे. हिंदूंनी फक्त एकच करावं की आपसात मध्ये जातीपाती मोडून काढाव्यात. सगळ्यांना मी नम्र विनंती कायम करतो की आपण जात पात विसरून जावा. कोणी म्हणतं मी माळी आहे, कोणी म्हणतं मी साळी आहे, कोणी म्हणतं मी कोळी आहे, कोणी म्हणतं मी जयभीम आहे. नाही, आपण सगळे हिंदू आहोत. हा विचार आपण सगळ्यांना दिला पाहिजे आणि हा विचार आपण दिला तर कोणीही आमचा बाल बाका करू शकत नाही, ही माझी पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून जरा शेवटचा विषय सांगतो की हिंदूंचं लोकसंख्येचं गणित बिघडलेलं आहे, आपला प्रजनन दर बिघडलेला आहे. म्हणजे काय, हिंदूंचा प्रजनन दर आहे दोन पॉईंट एक आणि मुस्लिमांचा प्रजनन दर आहे पाच पॉईंट आठ. म्हणजे मालेगावमध्ये एक शब्बीर नावाचा माणूस आहे, त्याचं काय नाव आहे, शब्बीर हिंदुस्थानवाला, त्याने आधी नाव टाकून दिले. त्याला सोळा मुलं आहेत. तुमच्या सोळा कुटुंबामध्ये सोळा मुलं आहेत का? आणि म्हणून ते म्हणतात की हिंदू लोक बहुत अच्छे है. म्हणजे मध्ये मध्ये मला एक कार्यक्रम होता, मनसुरा कॉलेजचा कार्यक्रम होता. मनसुरा कॉलेज मुस्लिमांचं कॉलेज आहे. त्यांनी मला बोलवलं, मी गेलो तिथे. तिथे एक मौलाना भरकटला आणि बोलला काय, हिंदू लोक बहुत अच्छे है, फार कष्टाळू आहेत, सकाळी उठल्यापासून बिचारे पैसा कसा कमवता येईल हे बघतात, मग शेतीबाडी कष्ट कबाड करतात, मग कोणी शेती घेतं, कोणी बंगले बांधतं, कोणी गाड्या घेतं. पण बिचारा या हिंदूंना हे माहिती नाहीये की या हिंदूंनी भारताचा अमृत महोत्सव वर्ष पाहिलेला आहे. म्हणजे स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाले, म्हणजे यांनी सगळ्यांनी अमृत महोत्सव वर्ष साजरा केलेला आहे. पण हे हिंदू सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा करू शकणार नाहीत. म्हणजे शंभराव्या वर्षामध्ये, म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस साली हा देश हिंदुस्थान राहणार नाही, हा हिंदुस्थान पाकिस्तान होईल. आणि म्हणून हे जे प्रॉपर्टी कमवतायत ना, कुणाकरता कमवतायत? आमच्याकरता कमवतायत. असं कोण बोलला? मौलाना बोलला. का बोलला? की आमची आमच्याकडे एकच मुलगा आहे, काही घरात तर मुलं पण नाहीये, काही घरात मुलांना मुली पण मिळत नाहीयेत, अशा आमच्या समस्या आहे. आणि समोर मात्र प्रजनन दर इतका भयानक आहे की दहा बाय दहाच्या रूममध्ये बारा लोक, पंधरा लोक राहतात. खायची अवस्था वाईट आहे. फक्त काय, हमारी कौम बननी चाहिए, हम तलवार के जी पर हम पूरा देश काबीज करेंगे. एवढं सोपं नाही आता. त्यांचा बाप आता आलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आता सगळ्यांनी एकत्र यावं आणि हिंदू म्हणून विचार करावा. आम्ही जरा जातीपाती सगळं खोडून टाकाव्यात, पुसून टाकाव्यात आणि हिंदू म्हणून विचार करावा. आपल्याजवळ आता आव्हान आले.